Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन, भाग 9.
ज्यावेळी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते त्याचवेळी दिल्लीहून फौज निघाली होती शाहिस्ते खानची. जवळजवळ 1,30,000 फौज घेऊन शाहिस्ते खान अहमदनगर इथं दाखल झाला. तो दाखल झाला त्यादिवशी दिवस होता 10 फेब्रुवारी 1660. 1,30,000 फौजेत 78,000 केवळ घोडेस्वार होते, 500 लढाऊ हत्ती होते. याशिवाय तोफखाना आणि प्रचंड युद्ध साहित्य समुद्रासारखं लोटलेलं होतं. शाहिस्ते खाननी आपला मोर्चा वळवला पुण्यावर. प्रथम त्यांनी नगर सोडलं आणि बारामती, सुप, शिरवळ, सासवड या परिसरात मोगलाई धुमाकूळ घालीत शाहिस्ते खान दिनांक 9 मे 1660 या दिवशी पुण्यात दाखल झाला. पुणे शाहिस्ते खानच्या ताब्यात गेलं. त्याचा मुख्य अधिकारी त्याला भेटायला आला आणि विचारलं, आपला खासा तंबू इथे कुठं उभा करायचा? आणि त्यांनी एक गोष्ट सुचवली की प्रत्यक्ष शिवाजी राजाचा वाडा हा या पुण्यामध्ये आहे आणि तो आपल्या ताब्यात आलेला आहे, त्याच ठिकाणी जर आपला मुक्काम टाकला तर. शाहिस्ते खानला ही कल्पना फार आवडली आणि त्यांनी ताबडतोब हुकूम दिला की आमच्या सोयीनुसार आवश्यक ते बदल करून त्या वाड्यामध्ये आमच्या मुक्कामाची व्यवस्था करा. आणि लाल महालात मिर्झा अबू तालिब, नवाब आझम, शायस्ता खान, अमीरुल उमरा हा औरंगजेबाचा खासा मामा आणि मोगल साम्राज्याचा सरेसरनौबत हा महाराजांच्या लाल महालात दाखल झाला आपल्या साऱ्या जनानखान्यासह. आऊसाहेबांच्या शुभंकरोतीनं जो लाल महाल पवित्र झाला होता, ज्या लाल महालामध्ये शिवाजी राजांच्यावर लहानपणी संस्कार केले गेले होते, तोच लाल महाल आता गुलामगिरीत पडला. पुणे आणि पुण्याचा परिसरही खानाच्या ताब्यात गेला. आता त्याला काहीतरी नवीन करून दाखवण्याची उमेद होती आणि म्हणून त्यांनी पहिला हल्ला करण्याकरता किल्ला निवडला चाकणचा. पुण्यापासून पुणे नाशिक मार्गावर 18 मैलावरती हा चाकणचा किल्ला होता आणि आहे. या भुईकोट किल्ल्याच्या रोखानं शाहिस्ते खान आपल्या
Sample complete. Ready to continue?